काय हो, वर काय करू राहिले?
अगं मार्केटमध्ये आंबे आले.
हा
म्हणलं आपले आंबे आहे की नाही मूडमध्ये आले की नाही अजून पिकायचे, ती पाहायला आलतो.
हा का,
हा पण अजून ते काय मूडमध्ये आल्यासारखे वाटत नाही पिकायच्या.
कस काय शाका बिका?
अहं, बरंच काय रे हा?
हा
भरपूर काय रे.
बऱ्याच आहे, दाखवा बरं कॅमेऱ्यामध्ये आपल्या मंडळींना.
हा हे बघा मंडळी, कैऱ्या डायरेक्ट पत्रेवर.
घडचे घड आहे. हा
हा डायरेक्ट पत्रे आडवे झाले, आडवे. हा आमचा आंबा तुटून गेला होता वाऱ्या वावदानाने एकदा, परत त्याला पानं म्हणजे फाट्या फुटल्या आणि परत हे झालंय.
एक वर्षी पूर्ण डाळला होता का आपण?
मागच्या वर्षी नव्हते आल्या काय रे,
मागच्या वर्षी काय नव्हते आले, कारण त्याच्या मागच्या वर्षी सगळ्या फांद्या ते डाळल्या होत्या.
उन्हाने लय भारी कलर झालाय.
आम्हाला नव्हतं वाटलं परत हे आंब्याला कधी आंबे येते म्हणून. मग तुरबाळ लहान होतं, लय पोटभर आंबे खायचं. आता परत माझा दादू पण आता पोटभर आंबे खात जाईल. कसे आहे मग मंडळी कैऱ्या? आता अजून आंबे तयार व्हायला वेळ आहे. मंडळी आपल्या ह्या आंब्याच्या झाडाला चांगले घडत लागलेलेच आहे कैऱ्यांचे. याच्या बरोबर अजून एक आंब्याचं झाड आहे आपल्या इकडे बघा या बाजूला. हे पा, ह्या आंब्याच्या झाडाला सुद्धा घडचे घड आलेले. जसं याला तर असे घड येतात जसे द्राक्षाचे आहेत. हे पा कसे आहे मग आंबे. याचा लागले शाखा गळायला बरं का, एक दोन एक दोन. पण हे कसं एकदम गावरान आंबा आहे हा. याची चव गावरान आंब्यासारखी लागते. कैऱ्याला आंबट आहे पण आंबा चांगला पिकला का मस्त गोड लागतो. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज तृप्तीचे पप्पा म्हटले आपण रेड नेपियर जे आहे थोडंच राहिलेलं आहे, संध्याकाळचंच तोडायला जाऊ. कारण सकाळी काय होतं, इतक्यात ऊन येतं, साडेआठ नऊ वाजताच ऊन चटकायला लागतं आणि सकाळी उन्हाचं हे रेड नेपियर तोडायला इतका कंटाळा येतो, कारण त्याला आधीच भरायला पाणी नाही. हे पा इकडं चालू आहे आता रेड नेपियरची कटिंग. तृप्तीचे पप्पा म्हटले चल मी कटिंग करून घेतो, मग आपण वजे सकाळी नेऊ. म्हणलं बरं होईल. आता बरेच जण व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणतात का अगं बाई तो बाबा एकटाच काम करतोय, नवऱ्याचं पार हाल करून घेती, कितकं काम करून घेती, त्याला काहीतरी काम करू लाग, तो व्हिडिओ बंद कर. आता कसं आहे दादा, तसं काम आम्ही दोघं पण करीत असतो शेतामध्ये. आता दोघांनी जर संगत काम केलं तर व्हिडिओ कोण काढील? मग त्याच्यामुळं ज्यावेळेस माझा व्हिडिओ काढायचं काम चालू असतं त्यावेळेस त्यांनी मोबाईल धरलेला असतो आणि ज्यावेळेस ते काम करत असतात त्यावेळेस मी मोबाईल धरत असते. आता कसं आहे, मोबाईल माझ्या हातामध्ये, ते गिनी गावात तोडून राहिले आणि मी व्हिडिओ काढून राहिले. आमचं दोघांचं पण काम जे आहे ते मिळून जुळून आणि विचार करून असतं की कोणी काय काम करायचं आहे, कधी करायचंय, कसं करायचंय, सगळं नियोजन असतं. हे पण मंडळी आता चालू आहे इथं रेड नेपियरची कटिंग करायचं काम चाऱ्याला. हे वावर आहे तर हे पूर्ण आपलं एक तुकडा आहे पूर्ण, तर इकडे आपण थोडं गव्हाला ठेवलेलं होतं. हे सगळं वावर आता आपण सरसकट हे करून घेणार आहे, नांगरून बिंगरून रोटा मारून तयार करून ठेवणार आहे. मग पाहू पावसाळ्यामध्ये काय पीक करायचंय. आता मेंढ्या बिंड्या चरून गेलेल्या आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे बरंच गबळ कमी झाले. आता बांधबीन साफ करून घ्यायचे थोड्या दिवसातच.
चला मंडळी, आता एक कवळी झाली तोडून, दुसरी पण आली होत. तृप्तीच्या पप्पांनी लगेच दु- पहिली कवळी जी होती बांधून ठेवलेली आहे. आता हे जे कडा कोपऱ्याचं गवत आहे हे सगळं आपल्याला काढून घ्यायचंय वावर नांगरायच्या आधी. हे हिरवं जे दिसतंय ते हो, आता कधी योग येतोय त्याला, लवकरच योग आणू. हे सगळं जे पाचट याच्यामध्ये एकदा मेंढ्या फिरून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे सगळं जवळपास सगळं खाल्लंय त्यांनी खरडून. नाही आपल्याला हे सगळं पेटून द्यायचं होतं, पण कसं आहे इथं आजूबाजूला ऊस आहे, त्याच्यामुळं गबळ पेटवणं काय सोपं नाही. उन्हाळ्यामुळं काय झालेलं आहे, सगळं कडा कोपऱ्याचं सगळं गवत वाळलेलं आहे. आमचं चालू होतं पेटून देऊ एकदा, म्हणजे सगळं साफ होऊन जाईल पावसाळ्याच्या आधी. हा कडेचा ऊस गेल्याशिवाय आपल्याला हे गबळ सगळं काय पेटून त्यात येणार नाही, त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये मेंढ्या घालून घेतलेल्या आहे. मला आपलं रेड नेपियर कटिंग बिटिंग झालं आणि मग सगळं कडा कोपरे मोकळे झाले तर मग कसं सुईनी सगळं वावर एकदा नांगरून रोटा मारून ठेवू, पुढचं पीक काय करायचंय जून मध्ये त्या हिशोबाने. चला मंडळी, आता तृप्तीश पप्पांचं दुसरं पण वजं बांधून होऊन झालेलं आहे. तर चला आता आम्ही चाललो घरी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.